आज सावंतवाडी घराना बघून आश्चर्य वाटलं की आपले दीपक भाई केसरकर आणि नारायण राणे साहेब हे दोघ एका गाडीमध्ये आणि जिथून दहशतवादाची सुरुवात झाली दीपक केसरकर साहेबांनी जी सुरुवात के केली होती दहशतवाद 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 त्या त्यांच्या कार्यालयात मांडीला मांडी लावून आज दहशतवाद संपला की काय असं आम्हाला आज वाटायला लागलं खरं म्हणायला गेलं तर मागील दहा वर्षाने दहा वर्षापासून दीपक कायम दहशतवादाच्या नावाने आणि सावंत म्हणजे कसं झालं पहिलं नाटक आणलं संभव वेगवेगळे त्याच्यात त्यांनी नारायण ना, म्हणजे जुन्या महाप ह्याच्यामध्ये कसं अत्याचार होत होता आणि कसे हे होत हे लोकांना दाखवण्यासाठी जे मोठं नाटक आणून लोकांना सगळ्यांना त्याचा गाड्या करून इथे लोकांना घेऊन येऊन त्यांना दाखवलं की कशा पद्धतीने पौराणिक काळापासून आतापर्यंत ह्याच्यावर अत्याचार होत आहे त्याचा नंतर बघायला गेलं तर दहशतवाद एवढा खोपवला की दहशतवाद मध्ये आपल्या किती आप सिंधुदुर्गात बळी गेले म्हणजे आम्हाला कायमचे म्हणजे जर हे केलं तर एक एक तासाचं त्यांचं भाषण असायचं म्हणजे सभा आम्हाला आमच्याकडे रेकॉर्डच आहेत आणि ते आम्ही नक्कीच रेकॉर्ड लावू सभा आहेत त्यांच्या जुन्या एक एक तास भाषण द्यायचे जसं नाईक साहेबापासून जे बळी गेले म्हणजे सिंधुदुर्गाचे नऊ बळी गेले ते कशा पद्धतीने बळी घेतले गेले आणि भविष्यात सो ह्या राजकारणा बळी जाऊ शकतो आणि त्याला सर्वस्वी राणे साहेब जबाबदार असतील असे थेट ते आरोप करायचे तो दहशतवाद हा यांचं घेतलेलं सोंग होतं सो काय यात आम्हाला त्यांना विचार असं वाटतं ते आम्हाला काय आमचे पोपटाची उपमा द्यायचे की पोपटाचा जीव त्यांना जीव सत्तेमध्ये होता आणि त्यांना ती काय सत्ता पाहिजे पण आज आम्हाला वाटतंय की ह्यांची जी वस्त्र सगळी आहेत म्हणजे जी पहिल्यापासून जी त्यांची विचारसरणी प्रत्येक पाच वर्षामध्ये त्यांचं पक्ष बदलण्याचं आणि जे विचारसरणी बदलत आहे तर खरा पोपट हा इतर राहणेसाहेब नसून दीपक भाई केसरकर हेच खरे पोपट आहेत असं आज आम्हाला सगळ्यांना वाटायला लागलं आहे कशाला हे सत्तेशिवाय राहू शकत नाही आणि प्रत्येक इलेक्शनमध्ये जर बघायला गेलं तर दोन हजार नऊ मध्ये एक शरद पवार साहेबांची एक निष्ठा होते त्याच्या पहिले काँग्रेसची एक, एक निष्ठा होते दोन हजार चौदा मध्ये हे उद्धव साहेबांकडे आले आपल्यावर अत्याचार होतो आणि दहशतवाद शिंदुर्कोमध्ये वाढला प्रत्येक इलेक्शनमध्ये एक बळी जातोय भविष्यात आपला सुद्धा कधीतरी बळी जाईल अशी ती हे करायची माझ्या परिवाराला संरक्षण द्या आज जर तुम्ही बघायला गेला तर संरक्षण घेऊन आजच्या तुमच्या ऑफिसमध्ये संरक्षण आहे कशाला कशाला दहशतवाद तुम्हाला जर संरक्षण एवढं पाहिजे दहशतवाद जर संपला असेल तर तुमच्या कार्यालयाला आज चार चार पोलीस बसून काय हेच नाही ना तुम्हाला भय कसला आहे दहशतवाद जर सिंधुर्गातला संपला असेल तुम्हाला तुमच्या परिवाराला भीती होती तुमच्या मुलीला तुम्ही आमच्या भर मिटिंग आमच्या माझ्या मुलीला भीती आहे मुंबईला आपले त्यांना मारण्यासाठी कार्यकर्ते स्वतःले हे तुम्ही आम्हाला सांगायचं आणि जर रात्री अपरात्री तुम्ही यायचं असेल तर आमच्या दोन चार गाड्या तुमच्या पाठीपुढे असायच्या एवढं तुम्हाला ती भीती होती आणि आता तुम्ही एका मांडीला मांडी लावून बसताय आणि दहशतवादचे हे करताय म्हणजे तुम्ही एक डिक्लेअर तरी करा की सिंधुर्गातले जे बळी गेले याच्या पहिले तर तुम्ही नारायण साहेबांचं नाव घ्यायचा तेव्हा त्यांनी घेतले नाही ते कोणी गेले तर तपास तरी करावा आज तुमच्याकडे दिल्लीपासून गल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे तर त्याचा तपास करून योग्य तर तुम्ही हे करावं ना की दुसरं असं सांगावं की सिंधुदुर्गामध्ये फक्त तुम्ही लोकांना मॅड करून फक्त दहशतवादचं सोंग करून तुम्ही तीन वेळा निवडून आला तर इतर बा बाकीच्या बाबी बघायला गेला तर हे कसे अमुवाच्या पौर्णिमा असतात तसं उगवतात आठ दिवसात येतात इथे काहीतरी वल्गना करतात आणि निघून जातात पण खरं विकासाचा मुद्दा घेतला तर ह्यांनी विकासाचं शून्य असल्यामुळे ह्यांनी आता आपली पदयंत्र भाजपकडे वळली आहेत की काय कशाला यांचे शिंदेगडमध्ये जरी गेले तरी ह्यांच्यामध्ये कार्यकर्त्याची फळी कुठलीही नाही आहे आणि हे भाजपमध्येच भविष्यात प्रवेश करतील हीच एकंदरीत एक आम्हाला याची संभावना वाटते कारण त्यांचे पक्षाचे जर बघायला गेलं तर ते ज्या घरात ते जातात त्या घरात ते, ते कायमचे विरोधीच काम करतात ज्या ताटात जेवतात त्या ताटातच होल करतात कसं केलंय आज तेव्हापासून तिने म्हणजे प्रवीण भाई भोसले साहेब असतील त्यांच्यावर हे केलं त्यांना त्यांनी काटा काढून बाजूला केलं असं जर बघायला गेलं त्यांचा इतिहास बघायला गेला तर गे। ला गे ला आज त्यांच्या पक्षाचे किरण सावंत हे इच्छुक असताना सुद्धा ते साहेबांना उमेदवारी मिळाली पाहिजे म्हणजे स्वतःचे पक्ष शिंदेसाहेबांबरोबर हे असून सुद्धा स्वतःच्या पक्षाच्या उमेदवाराला मागे टाकून हे आज राणे साहेबांची तळी उचलत आहेत याच्यावरनं आम्ही काय समजावं एकंदरीत जर आपण बघायला गेलं तर यांची जर सत्ता केंद्र बघायला गेली तर ह्या ऑफिसमधलं ते चालू करायचे कायमचे की दहशतवाद आहे दहशतवाद आहे दहशतवाद आहे ह्याचा दहशतवादचा पॅटर्न आज बदलला की ह्यांची संकल्पना बदलली ही आणि नक्कीच जनतेसमोर याची जाहीर करावी केसरकर साहेब कायम कायमच राण्यांचा दहशतवाद म्हणून बोमलायचे पण आज त्यांची जर प्रेस बघितली राणे साहेबांची तर त्यात राणेसाहेब सरळ सरळ सांगतायत की दीपक केसरकर साहेबांना मी फोन करायचो आणि माझी जी कामं वैयक्तिक का असायची ती दीपक केसरकर नक्कीच करायचे कुठलंही काम त्यांनी अडवलं नाही इथे येऊन दहा वर्ष बोंबलायचं आणि तिथे साठ लोट ठेवून विकासाची वैयक्तिक कामं असतील ती एकामेकाची करायची आणि दहशतवाद म्हणून बोंबलायचं हे कुठेतरी पुलाखालनं मोठं पाणी जात आहे एक हे उत्तम उदाहरण आहे कशाला तुम्ही नारायण राणे साहेबच सांगतायत की मी यांना फोन लावल्यानंतर कुठलंही काम आपलं अडवलं नाही मला पाहिजे ती कामं माझी करून दिली म्हणजे फक्त कार्यकर्त्याने सावंतवाडी वासियांना म्हणजे सावंतवाडी मतदारसंघातील लोकांना फक्त मॅड करण्याचं कामच दीपक केसरकर साहेबांनी केलंय एवढं ह्याच्यातनं सिद्ध होतंय